एस टी कामगार संघटनेचा
कार्यशाळा कर्मचाऱ्यांची कमतरता, कार्यशाळा कर्मचाऱ्यांची कमतरता
भरून काढलीच पाहिजे, भरून काढलीच पाहिजे.
आमची मागणी
मान्य
मान्य
मान्य झालीच
करा,
करा,
पाहिजे.
बोल बोल,
आमची मागणी,
मान्य करा.
मान्य करा.
हम सब एक है, हम सब एक है.
एक है, एक है.
एस टी कामगार संघटनेचा.
विजय असो.
स्टेट काय ट्रान्सपोर्ट कामगार संघटना राप कामगाराच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी पूर्तता होण्यासाठी राज्यभर आपल्या संघटनेनं निदर्शनं आंदोलन आगार पातळीवर चालू केलेली आहे. पहिली मागणी आहे दिनांक एक चार दोन हजार वीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीतील देय होणारी थकबाकी त्वरित अदा करा. सन दोन हजार अठराची महागाई भत्त्याची थकबाकी थकबाकी कामगारांना अदा करण्याचा माननीय न्यायालयाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करा. सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी एकतर्फी जाहीर केलेली वेतनवाढ यातील मान्य केल्याप्रमाणे घरभाडे भत्त्याचा दर आठ सोळा चोवीस टक्के करून थकबाकी त्वरित अदा करा. सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी एकतर्फी जाहीर केलेली वेतनवाढ यातील यातील वार्षिक वेतनवाढीचा दर एकतर्फी एक टक्क्याने कमी केलेला होता, तो पूर्व पूर्वलक्षीप्रमाणे तीन टक्के करून त्याची थकबाकी त्वरित द्या. सर्व देय थकबाकी रकमेच्या अधीन राहून कामगारांना सध्या मिळत असलेली वाढीव थकबाकी रक्कम पूर्वीप्रमाणे माहे मार्च दोन हजार पंचवीस पासून पुढे त्वरित सुरू ठेवा. म्हणजे जो आता आपल्याला हप्ता मिळत होता तो ह्या महिन्यापासून बंद होतोय, तो आहे त्याप्रमाणे देण्यात यावा. शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे राप कामगारांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करून थकबाकीसह त्वरित द्या. भविष्य निर्वाह निधीच्या खात्यातून कामगाराच्या मागणीनुसार त्वरित उचल द्या. जे आपण पी एफ भरतो त्याची उचल आपल्याला मिळत नाही, ती त्यांना परत मिळावी. प्रवास प्रवासी भाडे वाढ वाढ पूर्वीप्रमाणे पाच रुपयाच्या पटीत करून सुधारित भाडे करा. अन्यायकारक शिस्त व आवेदन पद्धत रद्द करून नवीन सुधारित शिस्त आवेदन पद्धत तयार करून लागू करा. कोरोना कालावधीत कामगारांचे घेतलेले रजेचे अर्ज रद्द करून त्यांना एल डी पी लॉकडाऊन हजेरी लावून त्याची रजा रजा त्याच्या खात्यावर वर्ग म्हणजे संचित करा. बारा महिन्यात चालवण्यात येणाऱ्या राप नियतांची सरासरी विचारात घेऊन कामगारांना समयव्यक्ती श्रेणीवर आर टी एस घेण्याचे मान्य केल्याप्रमाणे परिपत्रिके सूचना आदेश काढा व अंमलबजावणी करा. मल्टीट्रेडबाबत माननीय महाव्यवस्थापक यांच्याकडून मान्य केल्याप्रमाणे यांच्या समेत राप प्रशासन व संघटना प्रतिनिधी यांच्या त्वरित बैठक घेऊन तोडगा काढा. आर टी ओ विभागाकडून होणारी दंडात्मक कारवाई चालकांच्या पगार खात्यातून वसूल करणे मान्य केल्याप्रमाणे त्वरित बंद करा. खात्याअंतर्गत उत्तीर्ण झालेल्या कामगारांना बढत्या देताना प्रथम बदली अर्जानुसार बदल्या देऊन उर्वरित रिक्त जागांवर बदल्या द्या. कार्यशाळा कर्मचाऱ्यांची कमतरता भरून काढा. कार्यशाळेला स्पेअर पार्ट पुरवठा करा इत्यादी आपल्या संघटनेने मागण्या केलेल्या आहेत. आज राज्यभर आगारा पातळीवर महाराष्ट्र राज्यभर आपल्या संघटनेने आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनामध्ये मंचर आगारातील तुम्ही सर्व कर्मचारी उपस्थित झालात, त्याबद्दल तुमचे सचिव आणि अध्यक्षाच्या वतीनं आभार, आपला अभिनंदन करतो. मित्रांनो, आपण ज्या भूलथापांना बाकीच्या संघटनेला मुरगेजळाच्या मागे लागलो होतो, त्या कुठल्याही संघटनेने कामगाराच्या हिताचं, कामगारांच्या आर्थिक अडचणीचं सोडवणूक केलेली नाही. एस टीमध्ये फक्त एस टी कामगार संघटनाच आपल्या जी गाराणी आहे ते मान्य करू शकतात. त्यामुळे इतर कुठल्याही संघटनेच्या भूलथापांना बळी न पडता एस टी कामगार संघटनेच्या मागे सदैव उभं राहा. तुमची आर्थिक आर्थिक सोडवणूक भले उशिरा होईल पण झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अनुभव आहे. एवढीच सगळ्यांना विनंती करतो या ठिकाणी थांबतो.